काय करायची?
तोंड इकडे करा ना, तोंड नाही दिसत.
काय सांगाल सर, सध्या बालभारतीतर्फे कसे पुस्तक वाटप होत आहे?
बालभारती 24-25 समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत पुस्तक पुरवठा सुरू झालेला आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी आपला शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत मिळतील यासाठी रात्रंदिवस बालभारतीमार्फत प्रयत्न करून शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तक देण्याचे आटोकाट प्रयत्न करण्यात येत आहे.
किती पुस्तकांचं वाटप होणार आहे पहिल्याच दिवशी?
यावेळेस मनपा छत्रपती संभाजीनगरला 5,12,402 प्रती, आपलं जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर 11,53,558 प्रती, हिंगोलीला 4,55,830 प्रती, बीडला 11,08,659 प्रती आणि जालना जिल्हा परिषदाला 8,17,711 प्रती असा 40,46,160 प्रतीचा आपण समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत यावर्षी पुरवठा करणार आहे. यासाठी सकाळपासून सकाळी जवळपास 7:30 8पासून ते रात्री 10, रात्री 10 10, 11 11, 12 12 वाजेपर्यंत सर्व बालभारतीतले अधिकारी कर्मचारी सर्व तसेच आमचे सर्व म्हणजे माथाडी कामगार वगैरे सर्वच अहोरात्र प्रयत्न करत.
काय नाव सर आपलं? नाव काय सर आपलं?
मी डेपो मॅनेजर SM Pawar, Balbharati.